चार पाच टर्म, चार टर्म ते आमदार आहेत. त्यापूर्वी नगरसेवक देखील होते मुंबई महानगरपालिकेचे.
नगरसेवक तीन
एकदम तळागाळातले भाजपच्या सुरुवातीपासून ते कार्यकर्ते आहेत. मुंबईचे महामंत्री देखील राहिलेले आहेत. मागल्या टर्ममध्ये शेवटच्या काही कालावधीत त्यांना राज्यमंत्रीपदाची देखील मला वाटतं नगर विकास राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली होती आणि विविध जबाबदाऱ्या त्यांनी मंडलापासून, युवा मोर्चापासून.
नगर विकास पत्रकार परिषदेत उपस्थित आहे. मी या पत्रकार परिषदेमध्ये मोदी एट इलेव्हन हा देशभरात जनतेशी आणि माध्यमांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यात मागील दहा वर्षात झालेली सर्व कामे मोदी एट इलेव्हन ह्या माध्यमातून आता देशभरात सुरू आहेत. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिला ते भारतीय जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांची जयंती. या देशाने स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पंधरा ऑगस्टला जरी मिळवला असला तरी या देशाला पारतंत्र्याच्या बेडीमध्ये जकडण्याचा प्रयत्न काँग्रेसने आणि तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजीने स्वतः निवडणुकीच्या स्वतःच्या निवडणुकीच्या निकाल हा जेमतेम करून स्वतःच्या बाजूने आणल्यानंतर कोर्टामध्ये ते त्या पराजित झाल्या आणि ती रायबरेलीची निवडणूक रद्द झाली. त्या पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणीची जी घोषणा केली त्या आणीबाणीचा हा पन्नासावा वर्ष आहे. तो काळा दिवस सामान्य भारतीयांना सामान्यतः विस्मृती असते, परंतु या देशाच्या लोकशाहीवर, या देशाच्या घटनेवर आघात करणारा काँग्रेसच्या आपत्कालचे पन्नास वर्षाची आठवण, असे विविध कार्यक्रम या मोदी एट इलेव्हनच्या माध्यमातून देशभरात चालू आहे. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मोदीजींच्या कार्यकालामध्ये झालेली कामं आणि ती कामं केवळ आपण आपल्या माध्यमातूनच सांगतोय किंवा आपणच बोलतोय तसं नाही आहे. ज्याचा उल्लेख आता विश्व नाणं संस्थांनी मागच्या एक वर्षा अगोदर केला होता की भारतातले जवळजवळ सत्तावीस कोटी लोक हे दारिद्र्य रेषेच्या बाहेर आले, हे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी सांगितलं आहे. हे भारताच्या कुठल्याही सरकारी, गैरसरकारी, निम्न सरकारी, अर्धसरकारी, कुठल्या खाजगी संस्थेने काढलेला अहवाल नाही. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड हे जगातला सगळा मॉनिटरी फंडची जी ॲलोकेशन असते त्याचं मॉनिटरिंग करते, पैसे देताना आणि पैसे येण्याच्या व्यवस्थेमधला त्यांचा अहवाल आहे की सत्तावीस कोटीपेक्षा जास्त लोक हे मागच्या दहा वर्षात गरिबीच्या रेषेतून बाहेर आलेत, भारतात आले. ह्या त्याच्यापासून म्हणजे जनधन योजनेला आपण किती वेळा कॅश कॅश करणार, तर जनधन योजनेला आपण जिथपर्यंत हा सुशासनाचा प्रवास विकसित भारतपर्यंत गाठत नाही तिथपर्यंत जनधन योजनेचा आम्ही उल्लेख करत राहू. अशासाठी की आझादीच्या स्वातंत्र्याच्या एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दोन हजार चौदापर्यंत केवळ सतरा कोटी लोकांचे बँक अकाउंट होते. म्हणजे सत्तेचाळीस ते दोन हजार चौदापर्यंत सतरा कोटी आणि दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत पंचावन्न कोटी बँक अकाउंट होणे, हे दहा वर्षामध्ये तुम्ही स्वातंत्र्यानंतर किती लोकांना बँकापर्यंत जाऊ दिल्या याचा इतिहाससुद्धा लोकांनी स्मरणात ठेवायला पाहिजे. त्याचा उपयोग काय झाला, तर त्याचा उपयोग हे झाला की बँक अकाउंट ओपन केल्यावरती जे अडतीस कोटी लोकांनी बँकेत पैसे टाकले, अधिकच्या अडतीस कोटी लोकांनी, ती रक्कम जवळजवळ तीन साडेतीन लाख कोटीच्या वर होती. अशी रक्कम या देशाच्या सत्तेचाळीसच्या पंधरा ऑगस्टला जरी मिळवला असला तरी या देशाला स्वातंत्र्याच्या बेडीमध्ये झगडण्याचा प्रयत्न काँग्रेसने आणि तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजीने स्वतः निवडणुकीच्या स्वतःच्या निवडणुकीच्या निकाल हा जेमतेम करून स्वतःच्या बाजून रद्द झाली. त्या पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणीची जी घोषणा केली, त्या आणीबाणीचा हा पन्नासावा वर्ष आहे. तो काळा दिवस सामान्य भारतीयांना सामान्यतः विस्मृती असते, परंतु या देशाच्या लोकशाहीवर, या देशाच्या घटनेवर आघात करणाऱ्या काँग्रेसच्या आपत्कालची पन्नास वर्षाची आठवण, असे विविध कार्यक्रम या मोदी एट इलेव्हनच्या माध्यमातून देशभरात चालू आहे. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मोदीजींच्या कार्यकालामध्ये झालेली कामं आणि ती कामं केवळ आपण आपल्या माध्यमातूनच सांगतोय किंवा आपणच बोलतोय तसं नाही आहे. मॉनिटरिंग करते, पैसे देताना आणि पैसे येण्याच्या व्यवस्थेमधला त्यांचा अहवाल आहे की सत्तावीस कोटीपेक्षा जास्त लोक हे मागच्या दहा वर्षात गरिबीच्या रेषेतून बाहेर आले, भारतात आले. ह्या त्याच्यापासून तर जनधन योजनेला आपण जिथपर्यंत हा सुशासनाचा प्रवास विकसित भारतपर्यंत गाठत नाही तिथपर्यंत जनधन योजनेचा आम्ही उल्लेख करत राहू. अशासाठी की आझादीच्या स्वातंत्र्याच्या एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दोन हजार चौदा पर्यंत केवळ सतरा कोटी लोकांचे बँक अकाउंट होते.